मारलं माझे वडील मी माझ्या पप्पांना तिथं भांडण झाले होते ना लगेच मी कॉल केला की पप्पा इथे भांडण झाले तुम्ही पटकन या आणि आमचं गाव इथं कन्नड मधने ना तरी पण तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर असल्यामुळं माझ्या पप्पाला थोडं लेट झालं आम्ही तिथे पोलीस स्टेशन मध्ये स्टेटमेंट देत असताना का माझे पप्पा तिथे आले ना तर तिथं गर्दी जमलेली होती त्या गर्दीमध्ये ना तर पप्पा काय बोलले तिथे ना तर ते पोलीस अधिकारी होते तिथं पीएसआय वगैरे ते पप्पाला बोलले आणि पप्पा माझे म्हणत होते की मला आते उद्या मग ते काय म्हणले की तुम्ही कोण आहात तुम्हाला काभर जाऊ द्यायचा आहात मग पप्पा बोलले की जी मुलगी आत बसलेली ना तर ती माझी मुलगी आहे मला बघू द्या मला आहे तिची तिला किती लागलेलं ला, मला पण बघू द्या मला जाऊ द्या मी पीडित मुलीचा वडील म्हणून त्यांनी काय केलं पप्पाला तर अगोदर ऐकलंच नाही पण पप्पा तरी थोडेसे जबरदस्ती आत गेले ना त्यांनी काय केलं अगोदर थोडं येऊ द्याल मध्ये आणि नंतर डायरेक्ट पप्पाशी का तो कॉलर धरून शर्ट फाडला परत ती गुंडी तुटून गेली पप्पाला कानपटीत ते मारलं उचलून परत निघा त्यांच्या ते पोलीस पोलीस स्टेशनच्या समोर ते झेंडा त्याच्यावर फेकून टाकलो ओट्यावर डायरेक्ट मारहाण करून ना तर काहीच काही बोलायला लागले शिवीगाळ करायला लागले पप्पाला त्यामध्ये मी पण गेलो थोडं समजायला आणि त्याच्यामध्ये ते ढकल ढकली मध्ये मा मला सुद्धा चालू होत त्यांचं तसंच करणं म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांचं असं हे नसतं ना की जे पीडित मुलीचे वडील आहेत त्यांना सुद्धा मारायचा हक्क कोणी दिला त्यांना तक्रार नोंदवायला आलेले होते ते ना, त्यांची तक्रार घेण्याचं त्यांचं काम होत पीडित मुलीचे बाकीच्या नको देऊ तुम्ही ते चालतंय ना आम्हाला ते बाकीचे नारेबाजी करू त्यांना नको देऊ पण माझे वडील जे तक्रार नोंदवायला आलेले त्यांना सुद्धा तुम्ही मारहाण केली हे चांगलं नव्हतं तिथं म्हणून मला ना त्या पोलीस अधिकाऱ्यावर मी सुद्धा मला पण हे नाहीये मी पण त्यांच्याविषयी तक्रारच आहे माझी त्यांना सस्पेंड किंवा त्यांनी सस्पेंडच केलं पाहिजे असंच म्हणायचं मला पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण केली त्यांनी त्यांचं ते लाठी लाठी माझ्याकडे त्यांचा तुकडा पडलेला लाठी मुलांना त्यांनी बाहेरच्या लोकांना सुद्धा लाठी चार्ज केला तिच्यातली लाठी तुटलेली मी त्यांनी मी माझ्या हातात घेऊन मी पुरावा म्हणून जवळ ठेवलेली हा